माझं एक महिनाभर मी जेवण माझं बंद झाले होतं, मिस्टर माझे वारल्यामुळं. आणि ते या सकल संतुलित आहारामुळे माझं म्हणजे संपूर्ण जेवण बिवण सगळं व्यवस्थित चालू आहे. त्याच्यामुळे माझं वजन सहा किलो कमी झालंय.
येस, बोलायचं आहे, बोलायचं
पर्सेंट एक्सरसाइज करते.
बोलायचं आहे.
त्यामुळे माझ्या सुधारणा झाली.
वीस टक्के वर्कआउट वर्कआउट करते, ऐंशी टक्के सकस संतुलित आहार घेते. त्याच्यामुळे माझे वजन आणि जेवणाचा आहार हा माझा कंटिन्यू चालू आहे आता.
माझ्यासाठी अमृत.
हे माझ्यासाठी अमृत ठरले आहे.
येस येस ओके. आई, मला तुमचं वय सांगा की तुमचं या किती आहे?
माझं अडुसष्ट.
सिक्स्टी एट, अडुसष्ट.
अडुसष्ट होतं माझं वय.
जे जे काय आता लिंकवर आहे त्या प्रत्येकाने क्लॅपिंग करायचं आहे, टाळ्या वाजवायच्या आहेत की वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी आई आज या वर्कआउट पॉवरफुल पद्धतीने करतायत. त्यामुळे पुन्हा एकदा क्लॅपिंग करायचं आहे सगळ्यांनी. येस, तुम्हाला काय या आरोग्य फॅमिलीमध्ये जेव्हा तुम्ही सकस संतुलित आहार चालू केला, म्हणजे तुमच्या हातामध्ये जो आहे best nutrition, world class nutrition, तर त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की त्याच्या अगोदर तुम्ही काय खात होता आणि ह्या न्यूट्रिशन मुळे तुम्हाला काय फरक जाणवतो?
माझं एक महिना म्हणजे मिस्टर वारल्यामुळे माझं एक महिना जेवण पूर्ण बंद झालेलं. मी पाणी सुद्धा पित नव्हते.
ओके.
पाणी पित पित नव्हते, जेवण पूर्ण बंद झाले. त्या माझ्या मुलग्यामुळे मी या फॅमिलीत आले आणि सकल संतुलित आहार मी दोन टाइम घेतला.
रोज घ्यायला लागलो.
रोज घ्यायला लागले दोन टाइम. त्याच्यामुळे मला भूक लागायला लागली, व्यवस्थित जेवण माझं व्हायला लागलं, माझ्या प्रकृतीत व्यवस्थित फरक जाणवायला.
Yes yes Kiran Patil sir तुमचे ग्रेट कोच आहेत किंवा जे तुमचे अजूनही वरिष्ठ कोच आहेत ते तर ऍक्च्युअली कोचेस आहेत, त्यांच्या मार्गदर्शनानं तुम्ही हे नियमितपणे चालू ठेवा.
हा.
बघा की हे जे न्यूट्रिशन आहे ना, हे जेवणाच्या बदल्यातलं जेवण आहे, बाकी याच्यावरती बाकी काय नाही आहे. जे दैनंदिन ते आपल्या गरजा होत नाहीत शरीराच्या, त्यामुळं हे जे काय न्यूट्रिशन आहे, हे काजू, बदाम, पिस्ता हे जे काय पेस्ट मिक्सअप केलेलं आहे त्याचा हा शेक. ओके, शरीरामध्ये शरीराची भूक भागवते दिवसभरात आपल्याला ऍक्च्युली आपल्या बॉडीला काय हवंय ते या एका ग्लासामधून मिळतंय. ओके, तर खूप छान. काय वाटतंय तुम्हाला, किती वर्ष असं करावं असं वाटतंय?
मी कंटिन्यू ठेवणार आहे सर, हे माझ्या आयुष्यासाठी चांगलं आहे. मी कंटिन्युटी ठेवते, रोजच्या रोज वर्कआउट करते.
येस.
आणि हा आहार मी कंटिन्यू घेणार आहे आयुष्य आहे तोपर्यंत.
येस येस बघा, मी तुम्हाला एक सांगेन की खूप जण म्हणतात की हा महाग आहे किंवा काय बरीच कारणं सांगतात. आज आपण चहा जे चहा आणि जे काय जेवण नाश्ता करतो याचं कॅल्क्युलेशन केलं ना तर ह्या आहारा एवढंच पडतं. शिवाय त्याचे अगदी दहा टक्के पण रिझल्ट भेटत नाही, कारण केमिकल मारा इतका चाललेला आहे अन्नधान्यावरती, फळं पालेभाज्या याच्यावरती, आणि याच्यामध्ये त्याच्यापेक्षा शंभर पटीने आपल्याला याचा बेनिफिट होतोय. त्यामुळे सकस संतुलित आहार लाईफ टाईम आपण कुणी कधीही सोडायचा नाही, शंभर टक्के आपण आयुष्यभर हेल्दी राहणार. आणि दुसरी गोष्ट मला सांगायचं होतं की तुम्ही आता म्हटलात की घरी काहीतरी मिस्टर गेले असं काहीतरी बोलला तुम्ही, तर आरोग्य फॅमिलीमध्ये हा एक बेनिफिट होतो. वजन वाढवणे, कमी करणे, डिसऑर्डर कमी करणे, आपण हेल्दी राहणे, यापेक्षा जर महत्वाची गोष्ट कोणती असेल ना तर आरोग्य फॅमिलीमध्ये एक आपलं कुटुंब तयार होतं आणि ह्याच्यामध्ये मानसिक आधार आहे ना तो खूप मोठा मिळतो. तुमच्या लक्षात आलं असेल गेली महिना दीड महिने तुम्ही आरोग्य फॅमिलीशी जॉईन आहात, सगळं एक कुटुंब वाटतं आपल्याला आणि मोठा धीर आल्यासारखा वाटतो.
सहा महिने झाले जॉईन आहे मी. आज जॉईन आहे.
येस येस, खूप छान. नियमितपणे सकस संतुलित आहार ठेवा, वर्कआउट ठेवा, आपण लाईफ टाईम हेल्दी आणि काय म्हणतो हॅपी राहणार आहोत. आपल्याशी बोलून खूप.